शिवसेनेचे फायरब्रँड नेते आणि खासदार संजय राऊत यांची प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे त्यांच्या शीघ्र आणि पूर्ण स्वास्थ्यासाठी आज सकाळी शिर्डीतील हनुमान मंदिरासमोर विशेष महामृत्युंजय यज्ञ आयोजित करण्यात आला होता. त्यांच्या आरोग्यासाठी शिवसैनिकांनी केलेल्या या भक्तिमय आवाहनामुळे मंदिर परिसरात अत्यंत भावपूर्ण आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. संजय राऊत हे शिवसेनेतील एक महत्त्वपूर्ण आणि आक्रमक चेहरा आहेत. त्यांची तब्येत बिघडल्याने पक्ष कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचे वातावरण होते, परंतु याच चिंतेचे रूपांतर सामूहिक प्रार्थनेत आणि दैवी अनुष्ठानात झाले. हा महामृत्युंजय यज्ञ केवळ एक धार्मिक विधी नव्हता, तर राऊत यांच्यावरील शिवसैनिकांचे निस्सीम प्रेम आणि निष्ठा दर्शवणारा एक भावनात्मक क्षण होता. या यज्ञात उत्तर नगर जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख सचिन कोते, तालुका अध्यक्ष संजय शिंदे, महिला जिल्हा प्रमुख सपना मोरे आणि भरत मोरे, सुयोग सावकारे यांच्यासह मोठ्या संख्येने निष्ठावान शिवसैनिक उपस्थित होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर राऊत यांच्या आरोग्यासाठीची तळमळ स्पष्टपणे दिसत होती. अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात वैदिक मंत्रोच्चार, हवन आणि आरतीच्या गजराने संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमला होता. यज्ञाच्या समाप्तीनंतर उपस्थित शिवसैनिकांनी एका स्वरात संजय राऊत लवकरात लवकर ठणठणीत बरे व्हावेत आणि पुन्हा पूर्वीच्या जोमाने जनतेच्या सेवेसाठी कार्यरत व्हावेत अशी तीव्र मनोकामना व्यक्त केली.
आज बाबांचा वार गुरुवार आहे. आज आम्ही साईबाबांचे निस्सीम भक्त खासदार संजय राऊत साहेब, बाबांचे ते पूर्ण संपूर्ण फॅमिली, त्यांचे वडील असन, आई असन, स्वतः साहेब लहानपणापासून भाऊ असन, सर्व बाबांचे खूप भक्त आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळं आज आम्ही पक्षाच्या वतीने त्यांचा महामृत्युंजय यंत्र आज आपण इथं ठेवलं केलं आहे. आणि बाबांची आरती करून साहेबांची तब्येत लवकर लवकर बरी व्हावी ही बाबांना प्रार्थना करत आहे. आणि हनुमानाला सुद्धा आम्ही प्रार्थना करून साहेबांना लवकरात लवकर शिर्डीत घेऊन येऊन पुन्हा पक्षाची सेवा करण्यात साहेबांनी लवकरात लवकर यावं ही आम्ही बाबांना आज साकडं घालत आहे. आज
गुरुवार असले आहे आणि तो म्हणतो आज मारुतीरायांच्या मंदिरासमोर आणि साईबाबांच्या मंदिराच्या जवळच आज महामृत्युंजय यज्ञाचं आम्ही आयोजन केलं नगर जिल्ह्याच्या वतीने. आम्ही संजय राऊत साहेब यांच्या जे आजारी पडले त्याच्यातून त्यांनी लवकरात लवकर बरं व्हावं आणि साई सेवक आहेच ते, पण साईबाबांच्या दर्शनाला त्यांना लवकर लवकर घेऊन येऊ आणि महामृत्युंजय यज्ञ केला आणि मारुतीरायांना पण साकडं घातलं, साईबाबांना पण आता आरतीमध्ये आम्ही साकडं घालणार आहे का बाबा संजय राऊत साहेब लवकरात लवकर बरे व्हावं पक्षाच्या आणि आम्हाला मार्गदर्शन करायसाठी लवकरात लवकर त्यांनी बरे होऊन आमच्याबरोबर जे आहे ते पक्षाचे ध्येय धोरण आहे ते सर्व सामान्य जनतेमध्ये कसे पसरवता येईल यासाठी आम्ही तर प्रयत्न करणारच आहे, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर प्रयत्न यावा आणि ते लवकरात लवकर कसे शिर्डीला येतील, बाबांचं दर्शन घेतील, मारुतीरायांचं पण दर्शन करायला आम्ही त्यांना इथे घेऊन येणार. ते येतात दरवेळेस, पण यावेळेस तुम्हाला आवर्जून घेऊ, कारण मारुतीरायांनी त्यांना इतकी शक्ती द्यावी का बस ते लवकरात लवकर बरे व्हावे.
आज साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आम्ही आमच्या जिल्हाप्रमुखांनी आम्हाला इथं खासदार साहेब यांच्या प्रकृतीसाठी होम हवन केला, त्यासाठी आम्हाला इथं बोलवलं आणि आम्ही सर्वांनी शिवसैनिकांनी साईबाबा चरणी व मारुतीराया चरणी प्रार्थना केली की संजय राऊत साहेबांना लवकरात लवकर बरं वाटू दे आणि आम्हाला त्यांना तुमच्या दर्शनासाठी इथे घेऊन येऊ दे, अशीच आम्ही साईबाबा चरणी मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना केली. देवांना, साईबाबांना व मारुतीरायाला आमची विनंती का तुम्ही बाबांना साहेबांना लवकरात लवकर बरं वाटू द्यावा आणि त्यांना आम्हाला इथं तुमच्या दर्शनासाठी घेऊन या.
आज या ठिकाणी आमची शिवसेनेची बुलंद <clears throat> बुलंद तोप, शिवसेनेचा ढाण्यावाघ खासदार माननीय संजयजी राऊत साहेब यांच्या प्रकृतीसाठी उत्तर नगरचे जिल्हा प्रमुख माननीय सचिन भाऊ कोते, तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे तसंच सर्व तालुक्यातील पदाधिकारी व महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी महामृत्युंजय यज्ञ साहेबांच्या प्रकृतीसाठी केलेला आहे. साईबाबांचरणी आणि मारुतीरायाचरणी प्रार्थना केलेली आहे की लवकरात लवकर संजय राऊत साहेब यांची प्रकृती बरी होऊन त्यांनी या देशाची त्यांची या देशाला आणि आपल्या संपूर्ण त्यांच्या कुटुंबाला, शिवसेनेच्या कुटुंबाला फार गरज आहे. त्यामुळे साहेबांची प्रकृती लवकरात लवकर ठीक होऊन त्यांनी या देशाच्या आणि पक्षाच्या सेवेत रुजू व्हावं. त्यांची प्रकृती ठीक झाल्यानंतर निश्चितच ते साईबाबांच्या दर्शनाला येतील. ते साईबाबांचे निस्सीम भक्त आहेत. त्यांचा संपूर्ण सहकुटुंब सहपरिवार साईबाबांच्या दर्शनाला लवकरात लवकर बरे होऊन संजय राऊत साहेब येतील अशी साईबाबांचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर, या देशावर संकट आलं, त्यावेळेस आमची शिवसेनेची बुलंद तोप, पक्षप्रमुख उद्धव साहेब यांची सावली, आमचा शिवसेनेचा ढाण्या वाघ, आमचे शिवसेनेचे नेते खासदार माननीय संजय राऊत साहेब यांची अचानक प्रकृतीमध्ये बिघाड झाली. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, उत्तर अहिल्यानगरचे आमचे निष्ठावंत जिल्हाप्रमुख सचिन भाऊ कोते आणि आमचे तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे, महिला आघाडीच्या सपनाताई मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या शिर्डीच्या पावनभूमीत साईबाबाच्या मंदिरासमोर, साईबाबांच्या समोर आणि मारुती रायाच्या समोर महामृत्युंजय यज्ञ स्वच्छ आणि निर्मळ या ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी आम्ही होम केला. संजय राऊत साहेबांना दीर्घ आणि उदंड आयुष्य मिळो यासाठी निष्ठावंत शिवसैनिकांनी, सगळे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही होम हवन करून मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थानं जर बघितलं, सकाळी जर TV लावला तर संजय राऊत साहेब यांची तोप आपल्या या महाराष्ट्रासाठी, देशासाठी धडकलेली असते. वास्तविकता मांडण्यासाठी पाकिस्तानला सुद्धा धडकी भरती आमच्या संजय राऊत साहेबांची, तर या भारतामधले, महाराष्ट्रामधले आमचे विरोधक असतील त्यांना सुद्धा सकाळी सकाळी 10 वाजताच त्यांना धडकी भरल्याशिवाय राहत नाही. अशा आमच्या शिवसेनेच्या ढाण्या वाघाला उदंड आणि दीर्घायुष्य मिळावं. आत्ता सगळ्या आमच्या वक्त्यांनी सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं, जे निस्सीम भक्त आहेत, ज्यांचा परिवार पूर्ण साईबाबाचा निस्सीम भक्त आहेत, खऱ्या अर्थानं त्या साईबाबाच्या दारी आता तुमच्या भक्ताला या महाराष्ट्राच्या सेवेसाठी, या देशाच्या सेवेसाठी, खऱ्या अर्थानं या देशाच्या हितासाठी पुन्हा एकदा त्यांना उदंड आणि दीर्घायुष्य देऊन कोणताही आजार हो त्यातून लवकर बरे होऊन संजय राऊत साहेब शिवसेनेसाठी आणि जी शिवसेना या हिंदुस्थानसाठी, या महाराष्ट्रासाठी झटत असते त्या शिवसेनेला बळ देण्यासाठी संजय राऊत साहेबांना बरं वाटो अशी आम्ही या साईबाबाच्या भूमीमध्ये प्रार्थना करतोय. आणि महामृत्युंजय यज्ञ आत्ता संपन्न झाला. पुन्हा एकदा साईबाबाला साकडं घालतो, पुढच्या हप्त्यामध्ये आमचे संजय राऊत साहेब तुमच्या दर्शनाला यावं ही आमच्या सगळ्या शिवसैनिकांची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
औंधामध्ये कुठे खासदार साहेब दिसत नाही आहेत, काय नेमकं?
सध्या निवडणुका लागल्या आहेत, 6 तालुक्यांमध्ये खासदार साहेबांना कामं असतील, त्यामुळे खासदार साहेब खऱ्या अर्थानं निष्ठेनं काम करतायत. प्रत्येक तालुक्यात जाऊन मिटिंगा घेणं, त्याच्यामुळं खासदार साहेब कदाचित तुम्हाला दिसत नसतील, पण शिवसैनिकांच्या संपर्कात राहून प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडी ही नगरपालिकेत लढली पाहिजे, त्यास आमचं खासदार साहेबांचं काम चालू आहे.
मी युवा सेनेचा माजी जिल्हा प्रमुख. आज या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये <clears throat> शिवसेना नेते खासदार संजयजी राऊत साहेब यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावा या निमित्ताने महामृत्युंजय यज्ञ आमच्या जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
काय मागणी मागाल?
देवाकडे सागडे का लवकर साहेब परत शिवसेनेचे फायरब्रँड नेते ते परत यावा पिचवर आणि साहेबांनी त्यांना लवकरच बरं करावं बस.